मित्रांनो, द्वारका एक प्राचीन धार्मिक नगरी आहे, याची स्थापना भगवान श्रीकृष्णाने केली होती. हिंदू धर्मामध्ये द्वारकाला 7 सगळ्यात प्राचीन नगरांपैकी एक मानले जाते. बाकी 6 नगर आहेत मथुरा, काशी, हरिद्वार, अवंतिका, कांचीपुरम आणि अयोध्या. काही लोक द्वारकाला द्वारावती, कुशस्थली, अनर्थक, ओखामंडळ, गोमती द्वारका, चक्रतीर्थ, अंतर्द्वीप आणि वाणीदुर्ग या नावाने देखील ओळखतात. या शहराच्या चारही बाजूस खूप मोठ्या मोठ्या भिंती होत्या, ज्यांना अनेक द्वार होते. खूप सारे द्वार असल्यामुळे या शहराला द्वारका असे नाव पडले. पण आता इथे हा प्रश्न उद्भवतो की श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर द्वारका नगरीला असे अचानक काय झाले ज्यामुळे ती नगरी पूर्णपणे जलमग्न झाली? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की केव्हा, कशी आणि का बुडाली श्रीकृष्णाची नगरी द्वारका. द्वारका नगरीला श्रीकृष्णाची कर्मभूमी सुद्धा मानली जाते. महाभारतामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार श्रीकृष्णाने जेव्हा कंसाचा वध केला तेव्हा जरासंधाने कृष्ण आणि यदुवंशीयांचे नाव पूर्णपणे मिटवण्याचा निश्चय केला आणि वेळ साधून जरासंध मथुरा आणि यादवांवर सारखे सारखे आक्रमण करत होता. हळूहळू त्याचे अत्याचार वाढू लागले. शेवटी यादवांच्या सुरक्षेसाठी श्रीकृष्णाने मथुरेस सोडण्याचा निर्णय घेतला आणि मथुरेतून निघून गेल्यावर भगवान श्रीकृष्णाने एका अशा नगरीची स्थापना केली जी विशाल आणि सुसंगत होती. या नगरीचे नाव होते द्वारका नगरी. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्ण आपल्या कुळातील बंधूंसोबत द्वारकेस खूप आनंदाने राहू लागले होते. बराच काळ निघून गेला. 36 वर्षे राज्य केल्यानंतर आणि श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर द्वारका नगरी समुद्रात लीन झाली. पौराणिक ग्रंथांमध्ये द्वारकेचे समुद्रात विलिनीकरणाशी संबंधित दोन कथांचे वर्णन आढळतात. पहिला, श्रीकृष्ण यांना माता गांधारीने दिलेला श्राप. दुसरा, श्रीकृष्ण यांचा पुत्र सांब याला ऋषीमुनींनी दिलेला श्राप. पौराणिक कथेनुसार महाभारत युद्धात कौरवांवर युद्ध जिंकल्यानंतर हस्तिनापूरच्या राजवाड्यात युधिष्ठिरचा राज्याभिषेक होत असताना कौरवांची आई गांधारी हिने श्रीकृष्णाला श्राप दिला आणि तिच्या 100 पुत्रांच्या वधासाठी आणि महाभारत युद्ध घडले यासाठी जबाबदार धरले. तसेच जसे कौरवांचे वंश नष्ट झाले त्याचप्रमाणे यदुवंशाचाही नाश होईल असा श्राप तिने दिला. तर दुसऱ्या कथेनुसार महाभारत युद्धाच्या 36 वर्षानंतर द्वारकेत विविध प्रकारचे अशुभ योग येऊ लागले. मग एके दिवशी महर्षी विश्वामित्र, देवर्षी नारद इत्यादी द्वारकेला आले. तेथे यादव कुटुंबातील तरुणांनी त्यांची मस्करी करण्याचा विचार केला. यासाठी त्यांनी श्रीकृष्णाचा पुत्र सांब याला स्त्रीच्या वेशात नेले आणि ही महिला गरोदर असल्याचे सांगितले. तुम्हीच सांगा, तिच्या पोटातून काय जन्माला येईल? हे तरुणांनी सांगितल्यावर ऋषींनी ध्यान करायला सुरुवात केली आणि जेव्हा त्यांना कळले की त्यांच्यासमोर हे सर्व जिला स्त्री सांगत आहेत ती प्रत्यक्षात एक पुरुष आहे, त्यामुळे ते लोक चांगलेच संतापले. मग ते तरुणांना म्हणाले, तुम्ही आमचा अपमान केला आहे, त्यामुळे श्रीकृष्णाचा हा पुत्र लोखंडी मुसळाला जन्म देईल, ज्याद्वारे तू तुझ्या सर्व कुळाचा नाश करशील. त्या मुसळाच्या प्रभावातून फक्त श्रीकृष्ण आणि बलरामच वाचू शकतील.
दुसरीकडे श्रीकृष्णाला हे कळल्यावर ते म्हणाले, ही गोष्ट खरी असावी. ऋषींच्या शापामुळे दुसऱ्याच दिवशी सामने मुसळाला जन्म दिला. ही गोष्ट राजा उग्रसेनला कळताच त्याने ती मुसळ चोरून समुद्रात फेकून दिली. त्यानंतर राजा उग्रसेन आणि श्रीकृष्ण यांनी नगरमध्ये घोषणा केली की आजपासून कोणीही घरात मदिरा तयार करणार नाही आणि जर कोणी असे करताना पकडले गेले तर त्याला मृत्यूदंड दिला जाईल. ही घोषणा ऐकताच द्वारका येथील रहिवाशांनी मदिरा तयार न करण्याचा निर्णय घेतला. पण त्यानंतरही द्वारकेला अशुभ योग येऊ लागले. दररोज वादळ वाहू लागले. उंदीर इतके वाढले की माणसांपेक्षा जास्त उंदीर रस्त्यांवर दिसू लागले. त्यावेळी यदुवंशीयांना पाप करण्याची लाज वाटत नव्हती. दुसरीकडे नगरमध्ये घडत असलेला हा अशुभ योग पाहून भगवान श्रीकृष्णांना समजले की कौरवांची माता गांधारीचा श्राप सत्य होण्याची वेळ आली आहे. महाभारताच्या युद्धात जसा योग आला होता तोच योग यावेळी तयार होत असल्याचे त्यांनी पाहिले. दुसरीकडे बलरामजींनी देह सोडल्यानंतर श्रीकृष्ण वनात फिरू लागले. फिरत फिरत ते एका जागी बसले आणि गांधारीने दिलेल्या श्रापाचा विचार करू लागले. देह सोडण्याच्या इच्छेने श्रीकृष्णांनी आपल्या इंद्रियांचा समन्वय साधला आणि महायोगावस्थेत पृथ्वीवर आडवे झाले. जेव्हा भगवान श्रीकृष्ण समाधीत लीन झाले होते त्याच वेळी जरा नावाचा शिकारी हरणाची शिकार करण्याच्या उद्देशाने तेथे आला. त्याने हरण समजून दुरूनच श्रीकृष्णावर बाण सोडला. बाण सोडल्यानंतर जेव्हा ते शिकार पकडण्यासाठी पुढे गेले तेव्हा योगमध्ये स्थित भगवान श्रीकृष्णांना पाहून त्यांना आपल्या चुकीचा पश्चाताप झाला. तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना आश्वस्त केले आणि ते परमधामाकडे गेले. यानंतर अर्जुन वासुदेवजींना भेटला. अर्जुनाला श्रीकृष्णाचा संदेश सांगताना वासुदेवजी म्हणाले की द्वारका लवकरच समुद्रात बुडणार आहे, त्यामुळे तू सर्व नगरकरांना सोबत घेऊन जा. त्यानंतर अर्जुन श्रीकृष्णाच्या कुटुंबियांसह सर्व नगरवासियांना घेऊन इंद्रप्रस्थकडे निघाला. ते सर्व निघून जाताच द्वारका नगरी समुद्रात बुडाली. हे दृश्य पाहून सगळेच अवाक झाले. आणि 2005-2007 मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणात भारतीय नौदलाच्या तपास करणाऱ्या पथकाला समुद्रात द्वारका शहराचे अवशेष सापडले, ज्याने या कथेची सत्यता सिद्ध केली आहे. या तपास करणाऱ्या पथकाला समुद्रात द्वारकेची 560 मीटर लांबीची भिंतही सापडली आहे. एवढेच नाही तर पौराणिक काळातील काही भांडीही त्यांना सापडली आहे. ते 1528 ते 3000च्या काळातले आहेत. संशोधकांच्या मते समुद्राच्या खोलीत सापडलेले हे शहर सुमारे 9000 वर्षे जुने आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही Mysterious World मराठी ह्या चॅनलवर नवे आहात आणि अशा मिस्टेरियस आणि सायन्स फिक्शन गोष्टींमध्ये आवड असेल तर प्लीज मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेल्या बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही नवनवीन येणाऱ्या व्हिडिओला पाहू शकता. आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरच्या पेजवर फॉलो करायला विसरू नका. लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. परत भेटू मित्रांनो एका नवीन मिस्टेरियस व्हिडिओसोबत. जुळून रहा Mysterious World मराठीवर.